जाहीर झाले.
मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि आमच्या लोकसभेतल्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांचं मनापासून मी आभार मानतो आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचे सुद्धा आभार मानतो, कारण 2019 मध्ये माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला ही उमेदवारी दिल्यानंतर गेली 5 वर्ष ज्या सातत्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे प्रश्न मांडत राहिलो, ज्या काही प्रश्नांची सोडवणूक करू शकलो, मला वाटतं की हा पुन्हा जो आदरणीय पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी जो विश्वास माझ्यावर ठेवला, हा विश्वास सार्थ करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
ज्या पद्धतीने आपण पाहतो की नगर असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तिकडे सुद्धा सुप्रिया सुळे आणि निलेश लंकेची उमेदवारी जाहीर झाली.
मी महाविकास आघाडीचे हे सगळेच तगडे उमेदवार आपल्याला रिंगणात दिसतील आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परफॉर्मन्स या लोकसभा निवडणुकीत मी कायम असं म्हणतो की जस्ट वेट अँड वॉच, हा परफॉर्मन्स इतका दैदिप्यमान असा असेल याचा मला स्वतःला ठाम विश्वास आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.